नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील महत्त्वाच्या संघटना व त्यांचे संस्थापक कोण आहेत हे पाहणार आहोत. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा. संघटना आणि संस्थापक. बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनचे संस्थापक आहे फिरोजशाह मेहता. बॉम्बे असोसिएशनचे संस्थापक आहे भाऊ दाजी लाड. डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक आहे टिळक व आगरकर. प्रार्थना समाजचे सं संस्थापक आहे डॉक्टर आत्माराम पांडुरंग. परमहंस सभाचे संस्थापक आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर. ज्ञानप्रसारक सभाचे संस्थापक आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर. भारत सेवक समाजचे संस्थापक आहे गोपाळकृष्ण गोखले. सत्यशोधक समाजचे संस्थापक आहे महात्मा फुले. आर्य समाजाचे संस्थापक आहे स्वामी दयानंद सरस्वती. डिप्रेस्ड क्लासेस मिशनचे संस्थापक आहे Vitthal Ramji Shinde. Young Theist Union अस्पृश्य निवारण मंडळाचे संस्थापक आहे विठ्ठल विठ्ठल रामजी शिंदे. या तीन संस्थांचे संस्थापक आहे विठ्ठल रामजी शिंदे. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक आहे कर्मवीर भाऊराव पाटील. बहिष्कृत हितकारिणी सभाचे संस्थापक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. Samaj Samata Sangh, Labour Party of India, People's Education Society, Independence, Schedule Caste फेडरेशनचे संस्थापक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एवढ्या सगळ्या सभांचे संस्थापक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारत कृषक समाजाचे संस्थापक आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख. मानवधर्म सभाचे संस्थापक आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर. श्री विचारवंती स विचारवंती संस्थाचे संस्थापक आहे सरस्वती जोशी. सार्वजनिक सभाचे संस्थापक आहे गवा जोशी आणि न्याय रानडे. न्यू इंग्लिश स्कूलचे संस्थापक आहे टिळक, आगरकर आणि चिपळूणकर. भारतीय सामाजिक परिषदेचे संस्थापक आहे मा न्याय महादेव गोविंद रानडे. पुणे सार्वजनिक सभाचे संस्थापक आहे ग वा जोशी, न्याय रानडे आणि चिपळूणकर. मिल अँड असोसिएशन या संस्थेचे संपादक आहे नारायण मेघाजी लोखंडे. जर नाव थोडे गेले आहे. निष्काम कर्ममठ या संस्थेचे संस्थापक आहे महर्षी धोंडो केशव कर्वे. समता मंच, ग्राम शिक्षण मंडळे, अनाथ महिलाश्रम, विवाहोत्तेजक मंडळ या सगळ्या सगळ्या संस्थेचे संस्थापक आहेत महर्षी धोंडो केशव कर्वे. एकदा पाहून घ्या. शारदा सदन पंडिता रमाबाई. आर्य महिला समाज स्थापना पंडिता रमाबाई. मुक्ती सदन संस्थेची स्थापना पंडिता रमाबाई. याच्यावर कायम प्रश्न येतात, त्यामुळे नीट पाहून घ्या. रयत शिक्षण संस्थे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील. शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ डॉक्टर पंजाबराव देशमुख. हे महत्त्वाचे महाराष्ट्रातील संघटना व त्यांचे संस्थापक होते. कायम एक ते दोन मार्काला हा प्रश्न येत असतो, त्याच्यामुळे नीट पाहून जावे. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.